नमस्कार मित्रांनो, तर हा व्हिडिओ मी खूप लेट टाकते, बोरन्हानचा व्हिडिओ. तर चिवचं आणि चिवच्या पप्पाचं चाललंय बघा आवरावरी, कारण की माझं पण आवरलं होतं, आता त्यांचंच आवरायचं राहिलं होतं. मी आवरलेलं चिवला अजिबात आवडत नाही. आंघोळ बी त्याच्या पप्पांनी केले पाहिजे, मेकअप पण, केस पण विचारले त्याच्या पप्पांनी विचारले पाहिजे. म्हणजे तिला असं वाटतं की मी काही माझं तिला पटत नाही आहे, सगळं तिच्या डॅडानी केलेलंच आवडतं. आणि हा व्हिडिओ खास जळणाऱ्यांसाठी, ज्यांनी मुलीला आणि त्याच्या पप्पापासून लांब करण्याचा प्रयत्न चाललेत ना, त्यांनी प्रयत्नच करू द्या. त्यांचेच जळणाऱ्यांचा आशीर्वाद तर आपल्या मागं खूप छान असतो. त्याच्यामुळं त्यांनी कितीही प्रयत्न केले तर मी सगळं त्या दोघांना, मुलीला आणि त्याच्या वडिलांना मी लांब करू शकत नाही, कारण की देव बी करू शकत नाही. एवढं अनमोल नातं असतंय बापाचं आणि लेकीचं. त्याच्यामुळं त्यांचं चाललं होतं आवरावरीचं आणि माझं आवरलं होतं, कारण की मला समोरच्या सर्वांना आणायचं, बोलवायचं होतं. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं मी थोडासा तुमच्या दोघांचा व्हिडिओ काढते, तुमचं चाललेच तर. तर ती एवढी रडत होती ना नंतरची, तिला काय झालं काय माहिती, खूप रडत होती ती. शेजारचे आले होते, हे सगळे आमचे नवीनच आहेत बघा शेजारचे, कारण की मला शेजारच्यांचे म्हणजे पहिल्यांदाच गेले होते. काय माझे मिस्टर लय ओरडायचे, तू जात नाही, ओळख करत नाही, बोलत नाही. पण आता हळूहळू त्या गोष्टी होईन ना, पण आता लगेचच्या लगेच नाही. मग आता मी 1 तारखेला शिफ्ट झाली तिथं, 2-4 दिवस 8 दिवस लागले मला सगळं घर आवरायला, सगळं हे करायला. त्याच्यामुळं नाही का काय गोष्टी पॉसिबल नाही होऊ शकल्या त्यांना भेटायला जायला. तरी आमचे ते खालचे जे फर्स्ट म्हणजे हे राहत होते ना, ते लोक इथं बोलायचे, येता जाता ते लेडीज बोलायचे, ते कोकणचे आहेत, ते छान बोलतात येता जाता. पण ज्या दिवशी बोरनाळ होती त्या दिवशी ते कोकणला गेले होते त्यांच्या गावी, त्याच्यामुळे ते काय आले नाही. पण ते दुसऱ्या दिवशी आले होते भेटायला. आम्ही ते आले त्यावेळेस आम्हाला जायचं होतं, गावाकडं निघायचं होतं, त्याच्यामुळं काय. आणि खूप लेट टाकते बरं का ह्या व्हिडिओ मी, तुम्हाला सर्वांना सांगते, कारण की बोरनाळचा व्हिडिओ बऱ्याच जणांना पडला असतो, पण आमचा व्हिडिओ खूप उशिरा पडेल हा. तर चला आम्ही गावाकडं आता आलेलो आहे, त्याच्यामुळं बघा चिवचं चाललं होतं लटूपुटू. तिला फक्त गोड साखर खायची होती, बाकी काय नव्हतं. आणि खाली ताट दिसत होतं ते तिला खेळायसाठी पाहिजे होतं, त्याच्यामुळे ती खाली उतरायचा प्रयत्न करत होते. बघा तिचं चाललंय एवढं, म्हणजे एवढी क्यूट दिसत होती ना, म्हणजे तिला ब्लॅक ड्रेस आम्ही जन्मल्यापासून घातलंच नाही आहे, काय कसलंच ब्लॅक घातलं नव्हतं. फर्स्ट टाईम तिला ब्लॅक फ्रॉक घातली आम्ही तिला. फर्स्ट केली होती बोरन्हाण त्यावेळेस पण नाही का, म्हणजे त्यावेळेस खूप छान नव्हतं सजवलं होतं, कारण की मोठ्या नणंदनी केलं होतं बोरन्हाण तिथल्या त्यांच्या घरी.
त्यावेळेस चिव फक्त होती की ते 3 महिन्याचीच होते. त्याच्यामुळं आता 1.5 वर्षाची झाली, त्याच्यामुळं काय तरी पण लय परेशान करत होते आम्हाला सर्वांना. नंतर तर खूप रडत होती, एवढी रडत होते, तिला काय झालं काय माहिती. सर्वजण घेऊन घेऊन फिरवत होते तरी शांत राहत नव्हते. तर बघा, तिला उभा राहूनच हे हळदी कुंकू लावले. तिला बसायचं होतं, ते खाली ठेवलेलं ताट होतं त्याच्यावर बसायचं होतं तिला, त्याच्यामुळं ती रडत होते. चॉकलेट वगैरे होते आणि सर्वांनी तिला एवढे भारी भारी गिफ्ट आणलेत, खूप छान गिफ्ट आणले तिला. कुणी फ्रॉक आणली तर कुणी क्लचर आणलं, कुणी कानातलं आणलं, तर म्हणजे भरपूर जणांनी वेगवेगळं ह्याच्याने आणले हिशोब. पण फर्स्ट टाईमच एवढे छान आहेत ना, तिथल्या सोसायटीचे लोक एवढे छान आहेत ना सगळे, असं म्हणजे खरंच आपल्यातलेच आपल्याला चांगलं बोलू शकतात, बाकीचं तर मला माहीत नाही, पण मराठीचे समोरच्यांना इज्जत हे दे किती म्हणजे एवढं छान बोलतात. फर्स्ट टाईम आले होते, छान बोलत होते. <laughs> एका तर ते दोन लेडीज लहान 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 मुलं होते, त्यांना तर काय आमची भाषा बी कळत नव्हती आणि काही नव्हतं, त्यांना उगाच थांबवलं होतं, कारण की लहान मुलं होते, ते सारखे दार उघडून यायचे, त्याच्यामुळं चला या म्हणलं तुम्ही पण, तर आले होते. पण त्यांना काही बोललेलं कळत नव्हतं, मग त्यांना हिंदीमध्येच बोलावं लागत होतं. चाललंय तिचं रडायचं. आता जेवढे आपल्यातले होते तेवढेच थांबले होते, बाकीचे सर्व गेले होते, कारण की त्यांना काय करायचं काय नाही ते माहीत नव्हतं. आणि ते म्हणले आम्ही कधी गेलो नाही, त्याच्यामुळे ते काय गेलेच नाही, ते बाहेर घरी घेऊन गेले त्यांच्या ते. मग बाकीचे होते तेवढे थांबलेत बघा. तर चाललं होतं असंच बोरनाळचं. आता आमचं बोरनाळचं झालं की आमचं तयारी करायची होते, परत पॅकिंग करायचे होते, गावाकडे जायचे. त्याच्यामुळं आता काय तुम्हाला आता जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर आम्ही मिनी ब्लॉग टाकू, छोटे छोटे व्हिडिओ आम्ही गावातले प्रत्येक गोष्टी तुम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्ही की कसा व्हिडिओ बनवायचा कसा नाही, तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात, कसे मिनी ब्लॉग आवडतात, तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा. कारण की गावात भरपूर काय काय असतं दाखवण्यासाठी, म्हणजे शेत वगैरे असतं कुठं काय. आमच्या इकडे एवढं भारी भारी आहे ना दाखवण्यासाठी, नाही का, धरण समुद्र सगळं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, प्राणी पक्षी भरपूर असतात गावाकडे आमच्या इकडं. म्हणजे स्पेशल भरपूर लांब लांबनं लोकं येतात पक्षी बघण्यासाठी. तर तुम्हाला कुठल्या पद्धतीचा व्हिडिओ पाहिजे हे तुम्ही ब्लॉग कमेंट करून सांगा, त्या पद्धतीचा आम्ही व्हिडिओ बनवू.
तर ब्लॉग तर बनवायचं म्हणलं की खूप एडिटचं ह्याचं खूप म्हणजे खूप डोक्या हेडेक होतं, त्याच्यामुळं त्या गोष्टी एडिट ब्लॉग बनवायचं जरा माझ्या डोक्याच्या बाहेरचंच आहे. त्याच्यामुळं ह्या व्हिडिओ एडिट करायलाच मला किती दिवस लागला. एडिट पण नव्हता केला, काय नव्हतं, कारण की आमची तब्येत एवढी खराब झाली होती, खूप तब्येत खराब झाली होती, तिघं बी आजारी पडलो होतो आम्ही. त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ खूप लेट टाकायला लागले. तिचं बघा, तिचं एकटीचंच चाललं आहे सगळा कार्यक्रम. लय मस्त म्हणजे लय मस्त दिसत होते. चाललंय तिचं लिहायचं काय, अर्धा तास तरी ती खेळत होती असं ना. आम्ही फोटो नाही काढले, ते व्हिडिओज काढले होते. अर्धा तास तरी ती खेळत होती अशी बघा. रील्समध्ये तरी पण एक व्हिडिओ टाकला आहे मी तिचा बोरनाळ खेळताना, त्याच्यामुळं बघा तुम्ही तिचं चाललंय मस्ती कशी छान वाटते. पण तिचं असली मस्ती बघून आम्हाला, आणि ते नवीन नवीन गोष्टी करते ना, त्याच्यानंतर खूप छान वाटतं. तर चला, सर्वांना जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, सर्वांनी कमेंट करा.